तर मंडळी, श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. तर हे गुरुवारचे व्रत करताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, तर ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर मंडळी, हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. तर कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात करता येते. तर गुरुवारी महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे चार गुरुवार किंवा पाच गुरुवार हे व्रत येतं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. जसं हे व्रत आपण मार्गशीर्ष महिन्याच्या चार गुरुवारी करतो तसंच आपण हे वर्षभरही चालू ठेवता येतं. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळद कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. तसेच हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडनं करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. व्रतपूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. तर व्रताच्या दिवशी म्हणजे गुरुवारी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपवास सोडावा. तर मंडळी, तुम्हाला हे नियम माहिती होते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनलवर तुम्हाला माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला वाचायला मिळतील. धन्यवाद.